या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे. या विश्वाची आम्ही लेकरे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे, धन दे, जळ दे, सृजनाचा स्वर दे, प्रेमाचा वर दे, जगताचे घर दे.
दे सकलांना सकलांचा ध्यास रे.
या विश्वाची आम्ही लेकरे.
नमस्कार, माझे नाव दुर्वा प्रताप पवार. आम्ही आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेवाडी या शाळेत इको फ्रेंडली राख्या म्हणजेच पर्यावरणपूरक राख्या अशा राख्या बनवलेल्या आहेत. बहीण भावाचे नाते हे अतूट असतेच, पण या नात्याला अधिक अतूट बनवण्यासाठी आम्ही आमच्या शाळेत विविध बियांच्या राख्या बनवल्या आहेत. या बियांमध्ये विविध वेलांच्या बिया व झाडांच्या बिया आहेत. जर रक्षाबंधन झाल्यानंतर तुम्ही या बिया जर मातीत रुजू घातल्या तर त्या बियांचे मोठे मोठे वेल होऊ शकतात व झाड होऊ शकतात.
सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी मुख्याध्यापक नितीन जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेवाडी, आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्याच पद्धतीनं या विद्यार्थ्यांना कार्यानुभवाची प्रेरणा देत त्यांच्याकडून इको फ्रेंडली राख्या निर्मित करणारे तुमचे मार्गदर्शक निकम सर, राऊत मॅडम आणि प्रियांका किवळे मॅडम याही उपक्रमशील शिक्षकांना शुभेच्छा देतो की तुम्ही आज या ठिकाणी इको फ्रेंडली राखी निर्मितीचा उपक्रम घेऊन मुलांच्या हाताला काम दिलं, त्यांच्या कला कौशल्याला काम दिलं आणि त्याच पद्धतीनं त्यातून व्यवहार ज्ञान कसं आपल्याला साधता येईल, परिसंवाद साधता येईल, त्यासाठीही मोलाचं मार्गदर्शन केलं. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.